नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात या ठिकाणी प्रचंड तेजी? हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात प्रचंड तेजी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावात प्रचंड तेजी? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल अखेर कधी येणार आता कापसाच्या भावात प्रचंड तेजी? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना मिळवायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावर होणारा परिणाम आणि या परिणामामुळे अखेर भविष्यात कापसाच्या भावात कधी येणार प्रचंड तेजी, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया तिथं सविस्तर उत्तर. बघा कास्तकार बांधवांनो, जर आंतरराष्ट्रीय बाजाराचं परिदृश्य बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची बाजारभाव पातळी सातत्यानं मागच्या चार ते सहा महिन्यापासून सदुसष्ट व अडुसष्ट सेंटच्या आसपास आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये कापसाच्या उत्पादनात होणारी प्रचंड वाढ कापसाच्या बाजारभावावरती दबाव कायम ठेवणार. अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी हवालदिल झालेल्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवाने प्रश्न विचारलाय की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी येणार कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी? जर या प्रश्नाचं उत्तर घ्यायचं म्हटलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाची भाव पातळी सात हजार ते सात हजार तीनशेच्या दरम्यान आहे. जास्त करून कापसाची विक्री सी सी आयला होत आहे. आणि जर आपण या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवली की कापसाची बाजारभाव पातळी ही अवकेवरती अवलंबून जरी असली तरी जागतिक कापूस बाजारभाव साडेपाच हजाराच्या आसपास आहे. म्हणजे देशात कापसाचा भाव वाढला तर बाहेरून आयात वाढू शकते आणि याच्यामुळे कुठेतरी देशातील कापसाच्या बाजारभाव दबाव कायम राहू शकतो असं जाणकारांचं आहे स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीत आपल्या कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणारच नाही का? तर लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा एप्रिल नंतर कापसाच्या भावात तीनशे रुपयाची तेजी येऊ शकते आणि कापसाचा भाव सरासरी साडेसात हजार पार होऊ शकतो. पण कापूस भाव साडेआठ हजार नऊ हजार असं काहीही यंदाच्या वर्षी होणार नाही. त्यामुळे आपण जास्त अपेक्षा न करता सी सी आयला कापूस विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो असं जाणकारांचे इथं आहे मत. त्यामुळे विचार करून निर्णय घ्या, कारण कापसाच्या भावात खूप मोठी तेजी येईल याची काही शाश्वती व शक्यता दिसत नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचे भाव हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.